जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज मस्तपैकी आलेलो आहे नवीन घराकडं. तर तुम्हाला तर कळणारच टायटलवरून आणि थंबनेलवरून की आजचा ब्लॉग कोणता आहे म्हणून.
आणि आज कविता आणि मी आमचं सगळं घरचं काम आवरून आलेलो आहे नवीन घराकडे. तर फायनली तुम्हाला माहिती आहे आमच्या घराचा कलर पण पूर्ण झालेला आहे आणि मागचा आपण ब्लॉग बनवला पण होता एक नाही त्याच्याबद्दलचा.
हा कलर झाल्याच्या नंतर एक ब्लॉग बनवलेला आहे आणि सगळ्या ताई दादांनी छान छान कमेंट केल्या, तर सगळ्यांना धन्यवाद.
आणि आता म्हणजे इथला कलर पूर्ण झालेला आहे, तर त्यामुळं आणि खरं तर कालच मिस्त्रीने त्यांनी ना पूर्ण घराची क्लिनिंग पण करून दिली. पण म्हणलं चला जेवढं समजा आपल्याकडून राहिलेलं आहे तेवढं आपण आता बाकीचं काम करणार आहे. दोघीजणी आम्ही आलेलो आहे आणि आपले छोटे बाळ पण घरी दोघांना पण झोपी लावलं, मम्मी आहे त्यांच्याजवळ. तर म्हणलं चला एक एक तास लागणार नाही आपल्याला.
हा एक दीड तास लागल. तर म्हणजे आपले शिवशंभू आणि छोटं पिल्लू पण झोपलं होतं, तर म्हणलं मग चला ते झोपू म्हणजे उठूपर्यंत आपण बाकी सगळं कामावरून घेऊ. तर आता नवीन घराकडे आलेलो आहे आणि आज आहे ना नवीन घराकडे म्हणजे थोडीशी साफसफाई करायची होती. तर कसं थोडासा कलर वगैरे खाली सांडला जर असला तर बुरकं होतं ना म्हणजे घरातून बाहेर बाहेरून घरात, तर म्हटलं फडच्या झाडून चांगले आणि पुसून घेऊ.
आणि भुरकं होतं ना गं लय खाली पण.
तर चला आता लगेच लागणार आहे आम्ही घर साफ करायला.
आणि आठ दिवसापासून कसं जेव्हा कलर पूर्णपणे फायनल झाला तरी पण थोडंसं चाललेलं होतं, कारण बघा म्हणजे ये जा कोणी यायचं तर मग ते कसं फरच्यानी पायानी त्यांनी पूर्ण असं पूर्ण खाली असं बुरकं बुरकं झालेलं आहे.
झाडू एक झाडू आणून तिकडून.
हा झाडून एक आणलेला आहे मी. तर बघा तुम्हाला आता आम्ही दाखवणारच आहे पुढं आम्हाला कशा प्रकारे साफसफाई करायची आहे. तर कसं आहे म्हणजे बघा आपण जी फरशी बसवलेली ना तर त्याच्या पण मध्ये थोडे थोडं म्हणजे पूर्ण असं पांढरं पांढरं झालेलं होतं. आणि इथं जे राडा होता का तो पण आम्हाला व्यवस्थित सगळा बाहेर काढायचा होता, कारण आता घरामध्ये म्हणजे कोणत्याही प्रकारचे म्हणजे आता दुसरं काही काम येणार नाही, कारण अजून बाकी ग्रिल वगैरे राहिलं असेल पण ते आता आम्ही नंतरच करणार आहे. तर जोपर्यंत आता काही बाकी नाही तोपर्यंत आम्हाला सगळं घर एकदम स्वच्छ ठेवणं आहे आता. तर म्हणलं चला कविता गेलेली आहे आता तिकडं झाडू आणायला आणि मी एक झाडू तर घेऊन आलेलीच होती. आणि बघा हॉलमध्ये आल्याच्यानंतर इतकं छान वाटतंय. आणि आता पूर्ण जेव्हा कलर दिलाय ना तर हे जे कलर कॉम्बिनेशन ते खूप छान आहे. तर आता आम्ही इथून पुढं तुम्हाला म्हणजे आणि एका ताईने आम्हाला कमेंट पण केलेली आहे की ताई आम्हाला होम टूर दाखवा म्हणून. तर म्हणजे आपल्या जो घराची प्रत्येक रूम किंवा प्रत्येक रूम बाहेर काही आम्ही दाखवणारच आहे नंतरून. पण मग आता सध्या कसं आहे जेवढं आहे ना साफसफाई करायची आम्हाला तर आम्ही तेवढी दाखवणार आहे. आणि जेव्हा आमचं पूर्ण काम होईल तेव्हा आम्ही तुम्हाला आमच्या घराचा होम टूर नक्की दाखवू. आणली का झाडू?
चला आता आलेलो आहे रूम मध्ये आणि दोन झाडू पण आणलेले, दोन कपडे आणले बघा बसायला तर हा ना, तर आपल्याला सगळे घर एकदम स्वच्छ झाडून आणि झाड पुसून पण घ्यायचे.
हे पाय नाही तर राडा.
काही डिझाईन बघितली का?
हा मी नाही मी नव्हते आले, तू त्याच्यानंतर आली होती ना एक दिवस.
हा, त्याच्यानंतर आलेली होती. तर हॉलमध्ये एक साईडला एका भिंतीला अशी डिझाईन केलेली बघा.
किती छान आहे बघा.
हा, आणि तिकडच्या हॉलमध्ये पण आहे.
तिकडच्या हॉलमध्ये नंतर दाखवू ना.
हा
बघा एक म्हणजे जिथून आपण एंट्री घेतो त्या हॉलमध्ये एका साईडला भिंतीला बघा, आणि कलर कॉम्बिनेशन किती छान बघ नाही बघ, पी ओ पीचं पण आणि येलो कलर याच्यामध्ये जास्त आहे आणि ग्रे कलर पण आहे, तर एकच नंबर.
हा, पण
आणि याच्यामध्ये जे लाईटिंग आहे काय,
ही बघा किती दिसते ना हे भिंतीची डिझाईन.
हा एकदम छान आहे ना, एकदम मस्त वाटतं बघ आता.
हम्म, ही एक नंबरच्या हॉलमधली, तिकडच्या हॉलमधली पण भारी आहे.
हां आणि जे कलर कॉम्बिनेशन ते पण खूप छान आहे बघा. आणि तर जेव्हा लाईट बसवली जाते ना तेव्हा तर एकच नंबर आपलं हॉल आपला क्लिअर म्हणजे क्लिअर होणार आहे. चला आता एवढं उचलावं लागलं बघ ना, हे किती
बकेट भरून आणावं लागेल ना. हे किचन वरती ठेवू.
सगळा. हा किचनवरती ठेवू. आणि हे बघ हे कुके का,
ते खोकी पण घ्यायची ना.
हा ना, मग हे सगळं उचलू आता. तर बघा मी तुम्हाला दाखवला हा हॉल आणि आता मी जाणार आहे किचनमध्ये. तर कविताचं तिकडं चाललेलं आहे किचनमध्ये आवरा सावरी सगळ्या बकेटी वगैरे होत्या ना त्या सगळ्या व्यवस्थित ठेवू राहिली ती. कविता खिडक्या उघडून दे ग, लय आवाज घुमू राहिला.
हा, मी पाणी जर सगळा पसारा आवरून ठेवला.
बापरे इतक्या बघ
एक बकेट मोकळी दिसली की घेते. याच्यात ते पाणी कलर आहे, पाणी काय.
कलर आहे ना, जाऊ दे रोज ते बाकीचं. मी काय म्हणते खिडकी उघडून दे बरं, लय आवाज आहे ना पूर्ण असं घुमू राहिला. एवढं बकेट लागलं का ग आपल्याला?
हो मग.
पाय ना किती बकेट लागले हो एवढे, म्हणजे इतके बकेटी साचलेले आहे ना आता. हे बघा, हे बकेटी बघा तुम्ही आता किती बकेट लागले हो येड्यावानी.
हम्म?
याला ब्लॅक कलर दिला बाय
मांडणीच्या मॅडम त्याला ब्लॅक कलर दिला का?
है ना, मस्त वाटतंय बरं पण. मस्त आहे. हे काय का घसायचं आहे का नाही है ना, हे असं
हं? पत्र हे ना कसं ते. हम्म.
व्यवस्थित राहून दे, आपल्यालाच लागेल कशाला पण.
हा, नंतर काम येईल ना.
हम्म. इथं फ्रीजचं स्विचिंग आहे ना,
हा.
जेव्हा आपण इथं राहिली तेव्हा भारीच होईल ना.
हो, एकदम मस्त आहे.
तर बघा आता म्हणजे आलोय आता आम्ही, थोडा वेळ झालाय आणि आम्हाला आता पटकन सगळ्या घराचे साफसफाई म्हणजे खाली ना पूर्ण पाणी टाकून आणि पूर्ण स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचंय, कारण मग जे अशी पायाची त्याची वळखंड होत राहते. आणि सगळ्यात मेन फरची ना त्याच्यामुळे ती लगेच अशी हे होती, खराब होती. त्याच्यामुळे आता इथं काही आता पण नाही ना जास्त वापर आहे नाही, मिस्त्रीचं त्याचं सगळं काम आवरलेलं आहे, त्याच्यामुळे आता काही नाही.
आता कोण नाही येणार, आता झालं ना.
तर चला लगेच घेतो. ही बघितली घेतली तू
हा, एक घेतलं, अजून एक आहे ना तिकडं.
आहे ते बाहेर हॉलमध्ये आहे.
चला दोन्ही बकेट करून आणते. हे बघा, या बेडवरल्या भिंतीला हा एक कलर दिला, थोडा हा थोडा अलग आहे.
अलग दिला का? थोडा अलग आहे ना. हां, इथून जेव्हा आपण किचनमधून इकडे एंट्री घेतो तेव्हा ह्या बेडरूममध्ये दोन भिंतीला अलग आणि हा तिसऱ्या भिंतीला अलग कलर दिलेला आहे. ते स्विच कशाचं आहे कविता?
ते येते लाईटचं.
लाईटचं आहे का? इथं फॅनचं असं.
वरती फॅनचं आहे.
आवाज लय घुमू राहिले
आवाज नाही घुमत राहिला. हे शंभर शंभर खिडक्या उघड्या करून ना बोलायचं तर आवाज नाही घुमत.
हा ना मग इथून बघा बाहेर आपल्याला इथला सगळा राडा काढून घे नाही कविता.
हा आता ते जेव्हा आपण इथं राहिले तेव्हा कळेल आपल्याला कुठं काय घ्यायचं काही नाही.
तेच ना मग.
चला भरपूर टाइम झाला ना.
पलीकडल्या रूमला बघून एकदा. पलीकडल्या हॉलमध्ये इथं बेसिन वगैरे बघा. नाही आता पाणी सध्या इथं कुठंच नाही. इकडे किचन आहे कुठे आहे? आणि ह्या हॉलमध्ये बघा, हा आपला दुसरा हॉल आहे. आणि इथली एका भिंतीला बघा पी ओ पी सेमच आहे बरं का दोन्हीची, फक्त याला डिझाईन अलग लावली.
दोन्ही पीओपी सारखेच आहे, फक्त भिंतीच्या डिझाईन अलग अलग आहे.
मस्त आहे बरं का. हे बघा इकडचा दरवाजा बंद आहे ना,
हा ह्यो हॉलचा दरवाजा आहे.
हा बंद केलेला आहे.
हा बंद केलेला आहे.
इथं वायफर पडेल का?
हा
वायफर इथं बी पडेल एक.
हा ते पाणी लोटायला.
हा ना मग सगळ्यात जास्त म्हणजे रूममध्ये अट्रॅक्टिव्ह एकदम आपल्या शिवाजी महाराजच्या फोटोचे हे अट्रॅक्शन एकदम
मग शिवाजी महाराजांचे फोटो असलं आणि घराची शान आहे.
शोभाच वाटत पण बरं का. खिडकी खोल बरं इकडं.
हे आपल्या ग्रीन ती पण पुसून घ्यावं लागेल पूर्ण.
सगळं पुसून घ्यावं आपल्याला, एक ग्रेनाईट ते सगळं पुसून घ्यावं लागणार आहे.
खिडकी सुद्धा ब्लॅक कलर दिलेला आहे.
आणि इकडले साईड बघा, इकडं आपलं झाडं ते आंब्यालाच बाहेर लागलं का?
हम्म आंब्याला भरपूर बार लागला.
हा ना मग चला बाई आवरा घ्या, आपल्याला हे करून घ्यावं लागणार आहे.
हा ना पाणी घेऊन येऊ.
हा ना मग मस्त आहे बरं का, दोन्ही डिझाईन छान बनवले.
दोन्ही डिझाईन भारी. शंभर शंभर ही डिझाईन आवडली जास्त.
आणि इकडल्या रूममध्ये नाही का अलग कलर?
सेम दोन्ही बेडमध्ये असणार आहे.
वरती आला की बरं का वरच्या रूममध्ये.
हा वरचे अलग आहे दोन्ही बेड. हे खालचे दोन्ही सारखेच आहे.
मस्त आहे बघ.
हम्म.
तर चला आता बरंच काम म्हणजे आमचं बाकी म्हणजे आम्ही आल्यापासून ब्लॉगच बनवतोय, तर आता आम्हाला कामाला सुरुवात करावं लागणार आहे, कारण जर फोन जर आला ना मम्मीचा तर डबल घरी जावं लागणार. पाणीच नाही का इथं?
हा
पाणीच नाही, इथलं सगळं पाणी संपलेलं आहे.
पाणी
हा ना, ती एक बकेट मोकळी ना तर तिथला मी पसारा आवरून घेते एकदा. मग आता आलो आम्ही वरती आणि
तर बघा म्हणजे आपल्या रूमच्या बाहेर आणि गॅलरीमध्ये किती असे म्हणजे कलर दिलेला आहे, किती चमकतोय तो कलर, व्हाईट कलर दिलेला आहे.
लय चमकू राहते, पांढरा कलर आहे ना. त्या दिवशी आपण आलो होतो तर पूर्ण झाडून ते घेतलं होतं.
हम्म
इथं बघा पूर्ण व्हाईट कलर दिलेला आहे याच्यावर आणि इतका चमकू राहिला तो. पहा तुम्ही एकदम म्हणजे पूर्ण किती क्लीन वाटू राहिलं एकदम छान.
भारी वाटतं.
काय राहील तिथं का? तिथं काय काय त्याच्यात वायर आहे का? खरंच एक साईडला ठेवून देत आहे. आणि बघा या वरच्या दोन रूम आहे, तर याची आम्ही पी ओ पी ते तुम्हाला दाखवलेलीच होती अगोदरच, पण मग याची एक साईड भिंत आहे का ती या कलरनी दिलेली बघा, ग्रे कलर याला एकदम छान वाटते.
अलग कलर दिलेला आहे.
तर पहा किती भारी वाटू राहिली. आणि ह्याच समजा ह्या रूमला जो कलर आहे का तोच पलीकडल्या रूमला आहे का कविता?
वरती पाणी आहे ना कोकला, तुम्ही पाहिलं म्हणलं पाणी नाही
आहे का? मी पाहिलंच नाही. का का म्हणे नाही. हा आपण तर वरती बकेट घेऊन आलो,
मग वरती बाथरूम मध्ये जायला कसं इकडे पाणी असेल.
काय माहिती आता. पाय ना खरंच पाणी आहे ना, आपण तर वरती बकेट घेऊन आलो.
हे काय नाही पाणी आहे ना
तिकडल्या रूममध्ये कोणता कलर काय माहिती? तर बघा ग्रे कलर आहे का, बघू ना आता.
इकडे मध्ये ग्रे कलर आहे.
तर बघा या रूममध्ये हां इकडे आहे ग्रे कलर. तर किती छान वाटू राहील पहा. आणि ह्याच रूम म्हणजे वरच्या ज्या दोन रूम आहे का त्याची अलग अलग पी ओ पी आहे. आणि इकडून मस्त असा ग्रे कलर दिलेला आहे छान. तर चला आता लगेच आम्ही स्वच्छ फरशी पुसून घेणार आहे पा स्वच्छ पाण्याने. तर बघा झाडू ते पण आणलं, झाडून घेतलं का नंतरून काय ग त्याच्यात काय आहे? गोणीत काय म्हणे, गोणीत काय, गोणीत कचरा आहे का?
कचरा आहे का?
दाखव, त्याच्यात पण भरून ठेवलं. हां हां खराब आहे, इथं पण पुसून घ्यावं लागणार आहे.
हे एवढं जड खाली नेऊन फ्रीजून टाकून देता येईल, मग चटण्यात येईल तिकडे नाही का?
दम्मानी बरं कविता, फुटली फुटली असं गोणी.
नसेल पडते. चला हे गॅलरी
हा ना,
ग्रे कलर पलीकडच्या रूमला देईल ते.
हा मला तेच वाटलं इकडच्याच आहे. तर बघा कविता चालू झालेलं आहे साफसफाई. आता मला पण तिकडल्या साईडचं घ्यावं लागेल आवरून, कारण मग जर पिल्लू उठला ना तर लगे आपलं सगळंच काम राहील आपलं.
हा ना,
तर तू इकडून झाडीत आण, मी तिकडून झाडीत आणते बरं का आता.
आणलं ते वरून झाडीत इकडची साईड.
वरतून आणलं झाडू, तिकडल्या साईड पण आणली पूर्ण झाडू.
हा का झाली मग इकडची झाली.
पाहिजे किती घाण निघली पाहिजे.
पाना किती घाण निघली त्याच्यामध्ये.
तरी मेस्तरीने सगळं स्वच्छ करून दिलं होतं,
हा
पण मग आता किती नाही म्हणलं तर त्यांचं तर आपल्यात किती बदल राहतोच ना.
बदलच राहतो ना.
आता आपल्याला घाण डायरेक्ट दिले खूप वाढ लागणार
हा जिन्यामधूनच.
बकेट गाडी खाली पाण्याच्या.
हा जाऊ आता अशा झाडी झाडी नेऊ. येतो पुशीत आणू आता एकदा वरची येत पुशीत आणू.
हे बाई, हा आपल्याला तो झाडू घ्यावा लागणार आहे, तो मोठा झाडू भारी आहे, स्वस्तात भेटतो बरं का, लई महाग नाही भेटत.
एक मोठा. हम्म. हा नाही नाही हा भिंतीला हात नका लावतोय पाण्याचे.
मम्मी त्यांनी आणलेले आहे ना. नाही ना, ती भिंत लगेच खराब होईल.
हम्म.
हे बाय,
हा मग मी तेच म्हणत होते तुम्हाला.
हे बाय, जरशी हात लागला पाय लगेच हे झाली.
लगेच थोडा वल्ला हात लागला तर.
हम्म, वल्ला हात जर लागला तरी खराब होत लगेच.
खिडकीच साईड पण पुसत आहे वरची.
पूर्ण ग्रेनाइट ते पूर्ण पुसून लागणार आपल्याला.
पूर्ण पुसायची. एका रूम मध्ये तीन खिडक्या आहे.
हा
हे बघा ना इकडून.
मग ही बाहेरची साईड आहे ना ग,
हा.
हे पाहिलं किती स्वच्छ निघत पाहिलं पुसल्यावर,
हम्म. हे एकदम मस्त निघते. हे बघा ना.
पूर्ण ब्लॅक कलर निघत दिसत.
हम्म.
तर बघा आता तिकडल्या रूम सगळ्या स्वच्छ करून आणलेले आम्ही. पायऱ्या ते पण पूर्ण स्वच्छ धु पुसून काढले मी आत्ताच, इकडली साईड पण. आणि कविताचं झालेलं इकडे ग्रेनाइट पुसायचं, वरचं बी पुस ग, वरती अडचण. आणि ब्लॅक कलरचं ग्रेनाइट आहे त्याच्यामुळे ते लई तवाच खराब होत आहे ना, डाग पडत त्याच्यावर, किती पुसलं तर ते.
आता एकदा ही झाली की ते
हा आता हे खालचं झाडून घ्यायचं. मग मी लगेच हा बकेट नाही राहू दे, बकेट तू फक्त खाली झाडीत नाही, मग मी ना लगेच पुशीत आणते खाली.
एक बकेट घेऊ खाली. एक लागेल ना तुम्हाला वर.
हा एक लागन मला दम्मान जाय बरं का, वल्लय. तर बघा वरतीपासून मी पुशीत आणलेलं आहे वरच्या पायऱ्या ते सगळं. आणि आता इकडचं पुसून घ्यायचं आहे. हा डायरेक्ट खाली लोट कविता, खाली पाण्याची बकेट आहे बरं का, पण त्याच्यात पाणी जाईल. किती स्वच्छ केलं तर घाण निघतेच का, पाय ना तिथं किती घाण निघली.
मग घातली का तसं? ए आपण हे नाही आणलं का
हा ना, सुपली नाही आणली आपण, कसं चालू इकडं बघा.
आता एकदा
हा ना बुरकं येते हा ना.
तरी बुरकं आहे ते.
तर चला आता कविता झाडून देऊ राहिली तोपर्यंत मी लगेच आता हे इकडच्या वरच्या पायऱ्या पुशीत आणलेल्या, त्या दोन चार राहिलेले आहे आणि खालचं पुसून घेते. बकेटी सगळ्यात जाऊ द्यावं लागेल कविता खाली.
हा.
बरं बघा आता, आणि आमचं पूर्ण घर पण पुसून झाले आणि स्वच्छता सगळी आतमधली, तर फक्त बाहेर राहिलेलं होतं.
बाटली.
आणि आता इकडं चाललेलं आहे कविताच बाहेरचं ग्रेनाईट पुसून घ्यायचं. पप्पा आले दोन तासानंतर म्हणून राहिले का झालं का लगेच? ते काय थोडं आहे का पुसायला?
झाला दहाच मिनिटात राहिले.
हा ना, आता फक्त एवढं पोर्च धुवून घेतले का झालं मग. तर बघा आता लगेच एवढे पोर्च धुवून झाले का आमचं पूर्ण घर स्वच्छ होऊन जाणार आहे आता. कुलूप लावली काय लगेच?
हम्म कुलूप लावून घेतली, पाणी उडत ना मधी.
हा मग काय बरं आहे मग काय. वरती पाणी मारून घेऊ आता तिथं. तर इकडला पोर्च आणि तिकडला पोर्च एवढे दोन धुवून झाले का झालं मग.
पाणी आणू तिकडं. ते धुतलेलंच परवडतो वाटता.
मग काय पुसल्याने जात
खाली आलेच नंतर ते तिकडं दरवाजावरती उडा बरं का.
काय
काय नाही ते नव्हतं आणलं.
नाही नाही आपल्याला तो पोर्च घ्यावा लागतो.
पाणी टाकी संपली पप्पा.
पाणी पाणी वरती पाणी नाही
वरती पाणी पप्पा वाटतं याला नळाला.
खाली नाही. तर चला आमचं आता पूर्ण घराची साफसफाई पण झाली आहे. पूर्ण स्वच्छ जे राहिलं होतं बाहेरचे पोर्च ते सगळे पण धुवून घेतलेले आहे आता. आणि बघा
तर बघा आम्ही एकदम निवांतमध्ये झालो आता, कारण की आवरून घेतलं आणि पप्पा पण आलेले होते, त्याच्यामुळे मग पप्पा तिकडं ते मामा आलेले ते त्यांच्यासोबत गप्पा मारते. म्हटलं चला आता
वल्लाच आहे त्याच्यावर बसली दोन तीन घंटे झाले ना ग.
लय पाय दुखू राहिले आता. हा ना, सकाळ बारा वाजल्यापासून आलेलो होतो ना.
आणि आज एक तर मेन म्हणजे आतमध्ये पाणी बी जास्त, त्याच्यामुळं बाहेरूनच पाणी न्यावं लागलं.
हा बाहेरून पाणी नेलं त्याच्यामुळे जास्त झालं ना.
पूर्ण आधी टाकी नसली ना मग. आणि इथं तेच ना मग.
वरती पाणी नेलं खालून.
आणि इथं बाहेर जास्त पाणी लागलं आपल्याला पोर्च ते धुवायला.
हा
तर आम्ही दोन्ही पोर्च पूर्ण जे कलर सांडलेलं होतं पायऱ्यावर थोडं थोडं ते पण पुसून काढलेले बघा. आणि पूर्ण घर आम्ही असं एकदम क्लिअर स्वच्छ केलं आहे. पण जोपर्यंत आपण इकडे राहत नाही तोपर्यंत लय राडाच रे बरं इकडं आहे ना.
हा ना, हे बघा ना अजून घरापुढं पण किती वेळ जास्त पट गवत ते उगले.
तेच ना मग, जेव्हा आपण इकडे येऊ तेव्हा सगळं व्यवस्थित सुरळीत चालन मग.
हा ना, काही नाही, आता असंच एक दिवस आलो का ते गवत अं, खडे खुडे चांगले ना, म्हणजे असे वेचून टाकू.
आणि लई दिवसानंतरच येतं ना. तेच ना मग. आता हे गावात काय येणारच ते आता, पाऊस आला म्हणजे उगतच मग.
पोहाच लागल ना ते.
हो आता जेव्हा यायचं तेव्हा की नाही. तर बघा जे काही कामाचे नाही राहते वस्तू अशी इकडं पैप ते सगळे पडलेले. आता थोडं अजून काम चाललंच, त्याच्यामुळं काही एवढं हे नाही आहे. पण जेव्हा इकडं राहिले तेव्हा तर एकदम स्वच्छच राहीन. तर चला आता भरपूर थकलो, आता पोरं पण उठले असतील.
पोरं पण उठले असं मला तर आळस येऊ राहिला, आळस येऊ राहिला.
तुला तर आळस येऊ राहिला. दुपारच्या जेवणाचा टाईम झाला ना मग.
हा ना, तीन वाजले असणार.
हम्म, चला. हा दोन अडीच वाजले ना.
हा का?
हां
नम
हा नाही लगेच यायचं आम्हाला पण.
लगेच यायचंय.
तर चला आमचा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, कारण आम्हाला जायचं आहे घरी आणि
त्याच्यामुळे आम्ही इतकी गडबड झाली कारण की पप्पा पण आलेले होते आणि हा गाडीवर जाऊ, त्याच्यामुळे म्हणलं चला व्हिडिओ पण इथं शेवट करू.
जाऊन गाडीवर ग मग आता लई लांब आहे ना.
तर भेटूया पुढील व्हिडिओ मध्ये.
चला धन्यवाद. चला चला पप्पा गाडी काढली. चल कविता.
गाडी काढली का? चला.